उदयसिंह खांडेकर सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये, अनिरुद्ध पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. अनिरुद्ध पाटील कोल्हापूर पहिला पुकार. पहिला नोंद घ्या, पहिला पुकार झालेला आखाडा नंबर दोन वरती.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संकेत हजारे अहमदनगर हे पैलवान विजयी.
हा, उदयसिंह खांडेकर तांबडी आहे आलेला आहे. अनिरुद्ध पाटील कोल्हापूर दुसरा पुकार आखाडा नंबर दोन.
पृथ्वीराज मोहोळ लाल पट्टी पहिला पुकार. जे पाटील सोलापूर
सत्त्याण्णव किलो वजन गट, कोल्हापूर टीम मॅनेजर.
निळी पट्टी पहिला पुकार.
आणि देऊ का sir? Third and final call, Aniruddha Patil Kolhapur गैरहजर आणि उदयसिंह खांडेकर सोलापूर हे पहलवान विजयी.
मर्द रांगड्या छातीला रंग
बाबा रानगे कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, मोनेश गावडे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये. चला पहिलवान.